त्यांचं सुद्धा मी आभार मानतोय. तदनंतर ग्रुप ग्रामपंचायत मिळकतखारचे विद्यमान सदस्य सौग सौभाग्यवती कुंदा ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्याकडून उत्कृष्ट फलंदाजासाठी इकडे बॅट इकडे मात्र दिलेली आहे. मी त्यांचं सुद्धा आभार मानतोय. तदनंतर सौभाग्यवती पूनम प्रणित कडवे ग्रुप ग्रामपंचायत मिळकतखारच्या विद्यमान सदस्य अर्थातच आमच्या प्रणित दादाच्या सौभाग्यवती यांच्या माध्यमातून आपण पाहतोय या स्पर्धेसाठी पाच बॉल बॉक्स इकडे मात्र प्रोव्हाइड करून दिलं. मी त्यांचं सुद्धा आभार मानतोय. तदनंतर श्री मिथुन मोहन पाटील यांच्याकडून सुद्धा या स्पर्धेसाठी पाच बॉल बॉक्स इकडे मात्र प्रोव्हाइड करून दिलेला आहे, त्यांचा सुद्धा आभार मानतोय. तदनंतर श्री रणजित रामनाथ कडवे यांच्याकडून सुद्धा या स्पर्धेसाठी दोन बॉल बॉक्स इकडे मात्र प्रोव्हाइड करून दिले, त्यांचा सुद्धा मी आभार मानतोय. ग्रुप ग्रामपंचायत मिळकतखारचे माजी माजी सदस्य अल्पेश जयवंत कडवे यांच्याकडून या स्पर्धेसाठी चार बॉल बॉक्स इकडे मात्र प्रोव्हाइड करून दिले, त्यांचा सुद्धा मी आभार मानतोय. श्री सु सुजय शेखर ठोंबरे स चिटणीस महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र नवनिर्माण सेना कामगार कामगार सेना यांच्याकडून या स्पर्धेसाठी आपण जर पाहिलं तर एका दिवसाचा लाईव्हसाठी हा खर्च जो काही खर्च लागणार होता तो त्यांच्या माध्यमातून इकडे मात्र पुरवला गेला, त्यांचा सुद्धा मी आभार मानतोय. तदनंतर या स्पर्धेसाठी जिया रोशन कडवे यांच्या माध्यमातून एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे, मी त्यांचा आभार मानतोय. विहांश रोशन कडवे यांच्या माध्यमातून सुद्धा या मंडळाच्या या स्पर्धेसाठी आपण पाहतोय दोन हजार रुपयाची देणगी आलेली आहे, मी मंडळाच्या वतीनं त्यांचा सुद्धा आभार मानतोय. जयेश कृष्णा ठोंबरे यांच्याकडून सुद्धा या स्पर्धेसाठी आपण पाहतोय एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे, त्यांचा सुद्धा मी आभार मानतोय. तदनंतर श्रावणी श्रेयश कोळी अर्थातच आमचे शय्यादा यांच्या माध्यमातून सुद्धा या मंडळासाठी दोन हजार रुपयाची देणगी आलेली आहे, त्यांचा सुद्धा मी आभार मानतोय. तदनंतर सन्माननीय मिथुन मिथुन मोहन ठोंबरे यांच्याकडून सुद्धा या मंडळासाठी पंधराशे रुपयाची देणगी आलेली आहे, मी या मंडळाचा सुद्धा आभार मानतोय. तसेच सन्माननीय अभिजित अजित कडवे यांच्या माध्यमातून या मंडळासाठी तीन हजार रुपयाची देणगी आलेली आहे, मी मंडळाच्या वतीनं त्यांचा सुद्धा आभार मानतोय.
तदनंतर सन्माननीय मिथुन मिथुन मोहन ठोंबरे यांच्याकडून सुद्धा या मंडळासाठी पंधराशे रुपयाची देणगी आलेली आहे.
तदनंतर नक्ष सूरज ठोंबरे यांच्याकडून आपण पाहतोय जो आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवला जातोय किंबहुना आमच्या बसण्याची व्यवस्था जिथे केलेली आहे, हे मांडव आणि हे स्पीकरचं सर्व जे काही आहे ते नक्ष सूरज ठोंबरे यांच्याकडून आम्हाला प्रोव्हाइड करून दिलेलं आहे, डीजे नक्ष यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे, त्यांचा सुद्धा मी आभार मानतोय.
मी या मंडळाचा सुद्धा आभार मानतोय. तसेच सन्मान.
तदनंतर हे नाही ना, हे पण ना, तदनंतर बी एन डब्ल्यू स्पोर्ट्स अर्थातच बी एन डब्ल्यू स्पोर्ट्सचे सर्वे सर्वा प्र पवन ठोंबरे यांच्या माध्यमातून सर्वोत्कृष्ट गोलंदाज, सर्वोत्कृष्ट फलंदाज आणि मालिकावीरासाठी आकर्षक शिवलेस इकडे मात्र दिल्या जाणार आहेत, त्यांचं सुद्धा मी आभार मानतोय. ज्या ज्या देणगीदाराने आपल्या या मंडळासाठी किंबहुना या स्पर्धेसाठी पारितोषिकं दिलीत किंबहुना जे आर्थिक सहकार्य केलंय ते स-, त्या सहकार्यासाठी मी या मंडळाच्या वतीनं आपलं सततच्या ऋणी आहे, आभारी आहे. असं सहकार्य मंडळाच्या वतीनं वारंवार राहू द्या, कारण मंडळ कोणतंही असो तुम्हाला तुमच्या सहकार्यानुसार हे मंडळ पूर्ण होत असतं, त्यामुळे आ-, आम्हाला असं सहकार्य करत राहा. तसेच आपण जर पाहिलं तर या स्पर्धेसाठी आपण पाहतोय कैलासवासी अमृता कंदा अरविंद ठोंबरे यांच्या स्मरणार्थ ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, ही या स्पर्धेसाठी ज्या काही सामनावीराच्या ट्रॉफी आम्हाला दिलेले आहेत त्या सन्माननीय अर्थातच कुमार ओमकार ठोंबरे यांच्या माध्यमातून आलेले आहेत. मी मंडळाच्या वतीनं त्यांचा आभार मानतोय आणि मी विनंती करतोय सौरभ मांडवकर आपला सामनावीराचा पुरस्कार इकडे स्वीकारण्यासाठी यायचा आहे. सौरभ,
मगाचं काय दिलाय? लिहिलंस ना रे? हा मग ठीक आहे.
चलो सौर सौरभ मांडवकर, सौरभ सामनावीराचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी या सौरभ.
आपला सामनावीराचा पुरस्कार इकडे स्वीकारण्यासाठी यायचा आहे सौरभ.
तर आपण पाहतो इकडे मोठी विकेट हाताला लागली आहे, कारण अगदी असं वाटलं फटका तर चांगलाच खेळला होता, स्वीट टाइम इकडे मात्र झालं होतं, परंतु बराच काळ हवेत राहिला, हवेचा झोका आला आणि त्याच झोक्यासोबत चेंडू आपण जर पाहिला तर मैदानामध्ये आला. समीर थळे यांनी मात्र हा झेल पकडला आणि फलंदाज आदर्श पाटील याला मात्र मैदानाच्या बाहेरचा रस्ता इकडे दाखवला. आता मात्र थोडेसे दाबेट दणाणले जातील, कारण महत्वपूर्ण फलंदाज इकडे मात्र आपण पाहतोय बाद झालाय, त्यामुळे आता ही धोक्याची किंबहुना चिंतेचे सावट इकडे मात्र येतील मैदानावरती. यात दाट शक्यता नाहीये, यात दाट शक्यता आहे.
हा ते अशी अशी पलटी पलटी मार.
तर आपण पाहतोय येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला एक मोठी स्पर्धा इकडे मात्र पाहायला मिळेल. अगदी आपण जर पाहिलं तर
नाही नाही मला नाही मला नाही सगळ्यांनी.
रोहा बिग ब्लास्ट ही स्पर्धा आपल्याला जी टी स्पोर्ट्स घेऊन येते ही स्पर्धा आणि जी टी स्पोर्ट्सच्या माध्यमातून आदर्शनगर रोहा बिग बिग ब्लास्ट ही स्पर्धा पावसाळी धमाका इकडे रोह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, ज्याचा फर्स्ट प्राइज आपण जर पाहिलं तर पन्नास हजार पाचशे पाच रुपये व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक पंचवीस हजार पंचवीस रुपये व आकर्षक चषक, तदनंतर तृतीय क्रमांक बारा हजार रुपये व आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक बारा हजार रुपये व आकर्षक चषक. इथे मात्र आपण जर पाहिलं तर मॅन ऑफ the series साठी चार हजार रुपये कॅश प्राइज दिलं जाईल. तदनंतर उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज यांच्यासाठी रोख रक्कम तीन तीन हजार रुपयाचा आकर्षक कॅश प्राइज दिलं जाईल. तदनंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षकासाठी सुद्धा आपण जर पाहिलं तर दोन हजार रुपयाची ही धनराशी आहे. आणि ही स्पर्धा आपण जर पाहिली तर जी टी स्पोर्ट्स या वाहिनीच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण या स्पर्धेचं केलं जाईल. अगदी आपण जर पाहिलं तर अकरा जुलै रोजी एक गाव एक संघ रोहा तालुक्यामध्ये तालुक्यातील एक गाव एक संघ असा हा इकडे फॉर्मॅट खेळवला जाईल. तदनंतर बारा जुलै रोजी एक गाव सात चार आयकॉन, अर्थातच एका गावातील सात प्लेअर आणि चार आयकॉन अशी एक लॉट खेळवला जाईल. आणि ज्याला कोणाला या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपण विनायक मोरे आणि तसेच आपण जर पाहिलं तर तुषार शिंदे, राजेश भोईर, प्रशांत जंगम आणि परेश पालकर यांच्याशी संपर्क साधू शकता. प्रमोद गिजे यांच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता शकता या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल. अगदी आपण जर पाहिलं तर येणाऱ्या कालावधीमध्ये होणारी ही स्पर्धा अकरा जुलै, तदनंतर बारा जुलै, तेरा जुलै आणि चौदा जुलै रोजी आहे ही स्पर्धा. G T sports present Adarsh Nagar Roha big blast पावसाळी धमाका हा स्प ही खास स्पर्धा आपल्या समोर येत आहे.
या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल, अगदी आपण जर पाहिलं तर येणाऱ्या कालावधीमध्ये होणारी ही स्पर्धा अकरा जुलै, तदनंतर बारा जुलै, तेरा जुलै आणि
रोह्यामधील ही मोठी स्पर्धा आणि जर या स्पर्धेमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर मी मगाशीच ज्यांची नावं सांगितली आहे त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता. इकडे आपण पाहतोय एक विकेट जरूर गेली आहे, परंतु धावा मात्र धावफलकावरती येत आहेत. इकडे मात्र निखिल इकडे धावा बनवतोय. मागच्या चेंडूवरती षटकार ठोकला, पहिला चेंडू निर्धावाला, परंतु त्यानंतर इकडे मोठे फटके निखिलच्या बॅटमधून येत आहेत. आणखीन एक निखिल पाटील इकडे मात्र ठोकलाय चेंडू लांब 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 खूप लांब. याही वेळचा फटका षटकार, चांगला स्ट्रोक पाहायला मिळाला.
परंतु त्यानंतर इकडे मोठे फटके निखिलच्या बॅटमधून येत आहेत.
अगदी समोर टाकले या चेंडूला. खेळपट्टीवरती पाणी आहे आणि अगदी आपण जर पाहिलं ना तर निखिल या खेळा खेळीसाठी ओळखला जातो आणि तेच तो करतोय मैदानावरती.
आणखीन एक निखिल पाटील इकडे मात्र ठोकलाय चेंडू लांब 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 खूप लांब.
अगदी चांगला फटका खेळला, ऑन साइड वरती मारत असताना वाईडिश लॉंगॉनच्या वरतून खेळला फटका, बाउंड्री लाईनच्या बाहेर जाऊन पडला. अगदी लांब पल्ल्याचा हा फटका इकडे मात्र निखिल. गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक आपण जर पाहिलं तर कैवल्य पाटील अर्थातच विकीने हाताळलं होतं आणि त्यानंतर अर्पित वैती आलाय. अर्पित वैतीवरती आपण जर पाहिलं तर लगातारच्या दोन चेंडूंवरती दोन मोठे फटके मारलेत. इकडे पहिला डॉट येऊन सुद्धा काहीही फायदा आता मात्र झालेला नाहीये, कारण लगातार दोन चेंडूंवरती दोन मोठे फटके आलेत. बारा धावा आल्यात आतापर्यंत या षटकामध्ये. इथे हा चेंडू आता मात्र आपण पाहतोय, पंच सांगतायत की घोषित क्षेत्रात जाणारी ही सिंगल इकडे मात्र आली आहे, त्यामुळे एकेरी सिंगल नंतर संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. प्रतिस्पर्धी संघ आपण जर पाहिला ना, वाघेश्वर वाघरण अर्थातच Uv Sports पुरस्कृत वाघेश्वर वाघरण संघाचा आपण जर विचार केला तर पावसाळी रबर बॉल क्रिकेटमध्ये अगदी त्या नावाचा दबदबा राहिलाय आणि त्याचमुळे त्यांच्याकडे असलेला अनुभव ते वारंवार खेळपट्टीवरती दाखवत असतात. हो, मी आलोय आणि मी ठोकणार, याही वेळेला ठोकलाय सरळ वाईडिश लॉंगॉन आणि काऊ कॉर्नरच्या मध्ये आणि एक बिग ब्लास्ट षटकार.
त्या नावाचा दबदबा राहिलाय आणि त्याचमुळे त्यांच्याकडे असलेला अनुभव ते वारंवार खेळपट्टीवरती दाखवत असतात.
Twenty nine runs on score card, एकोणतीस धावा धावफलकावरती.
हो, मी आलोय आणि मी ठोकणार, याही वेळेस
चेंडू टाकायचा कुठे हाच प्रश्न आता गोलंदाजाला नक्की पडला असेल. आदर्श बाद झालाय, परंतु मी माझा स्वाभाविक खेळ कसा रबर बॉल मध्ये करतो हे मात्र इकडे दाखवलं जात आहे. निखिल पाटील जाड्या इकडे मात्र फलंदाजी करतायत. या वेळचा चेंडू पंच सांगतायत हा चेंडू वाईड आहे, अर्थातच डोक्याच्या वरतून जाणारा चेंडू, त्यामुळे आता वाईड प्लस बाउन्सची वॉर्निंग सुद्धा इकडे गोलंदाजाला दिली जाईल.
यावेळचा चेंडू इकडे मात्र वा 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 का फटका खेळलाय. अगदी आपण जर पाहिलं तर स्क्वेअर लेग, माफ करा, स्क्वेअर ऑफ the wicket मारत असताना एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या वरतून खेळलाय फटका, सीमारेषा पार, आणखीन एक षटकार.
वॉर्निंग सुद्धा इकडे गोलंदाजाला दिली जाईल. यावेळचा चेंडू इकडे मात्र वा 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 का फटका खेळलाय. अगदी आपण जर
दोन षटकं संपली आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर थर्टी सिक्स छत्तीस धावा धावफलकावरती. आता हे तिसरं षटक बाकी आहे. असं वाटलं कदाचित पहिल्या षटकामध्ये धावा आल्या नाहीत म्हणून काय झालं, दुसऱ्या षटकामध्ये कुठेतरी चांगली कामगिरी इकडे करतील आणि तेच करून दाखवलं निखिल पाटील यांनी. आपण पाहतो या षटकामध्ये तब्बल चार षटकार ठोकले आणि चार षटकारांच्या साहाय्याने धावा सुद्धा इकडे वेगाने बनवल्यात. आता आता संधी इकडे गोलंदाजाला आहे निखिल यांना थांबवण्याची, कारण गोलंदाजी मार्क वरती आपण पाहतोय षटक क्रमांक तिसरं आणि अंतिम षटक घेऊन प्रारंभ पाटील यावेळी गोलंदाजी मार्कवरती आला. प्रारंभ पाटील गोलंदाजी मार्कवरती येतोय. हे षटक इथून कशा रीतीने हाताळले जाणार? मागचं षटक तर मागच्या सामन्यामध्ये चांगलंच हाताळलं होतं. समोर अक्षय पाटील मॅक्सवेल इकडे मात्र आहेत. पहिलाच बॉल इथे मात्र आपण पाहतोय पडल्यानंतर बॅटला हुलकावणी देत असताना पायावरती लागला. लेग बायच्या स्वरूपातली मिळणारी ही सिंगल इकडे धावफलकावरती कन्वर्ट केली जाईल जरूर. एकेरी धाव धावफलकावरती लागते. सदतीस धावा होत आहेत धावफलकावरती. आता येणारे चेंडू शिल्लक आहेत पहिल्या सत्रातील पाच आणि पाच चेंडूंमध्ये जास्तीत जास्त धावसंख्येपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नक्की राहील इकडून, कारण समोर तर निखिल आहेत, त्याने आतापर्यंत चार षटकार सुद्धा ठोकलेत. ओ हो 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 मारलाय याही वेळेला ऑन साइड वरती क्रॅकिंग. अगदी आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा पाठचा पाय बेंड केला आणि तसंच चेंडूला धाडलाय वाडीश लॉंगॉनच्या डोक्यावरतून सीमा रेषा पार जाणारा फटका.
ओ हो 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 मारलाय याही वेळेला.
आणखीन एक निखिल पाटीलचा वार षटकार. यावेळचा चेंडू फक्त सोडून दिला. पंच सांगतात की इकडे नक्की निर्णय कळवला जाईल. वाईड आहे का? तर हा चेंडू वाईड असेल. अवांतर स्वरूपाची धाव इकडे मात्र धावफलकावरती लागेल आणि एकेरी धावेनंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय चव्वेचाळीस धावा, फोर्टी फोर, चव्वेचाळीस धावा धावफलकावरती लागल्यात. अजून या षटकातील उर्वरित चेंडूंचा खेळ येणं बाकी आहे.
यावेळचा स्क्वेअर ऑफ the wicket खेळत असताना घोषित क्षेत्रात मारला मारला या फटका. एक सिंगल या चेंडूवरती लागेल धावफलकावरती आणि एकेरी सिंगल नंतर बऱ्याच कालावधीनंतर आपण पाहतोय निखिल पाटील यांच्या बॅटमधून येणारी ही पहिली सिंगल आपल्याला पाहायला मिळाली. ज्या काही धावा बनवल्यात ना आतापर्यंत निखिलने, षटकारच मारलेत आणि त्यामुळे आपण पाहतोय त्याच्या बॅटमधून येणारी ही पहिली सिंगल धावफलकावरती पुन्हा एकदा वाट टाकून जाते. यावेळचा चेंडू आपटला होता, अलगे अगदी हलक्या हाताने टाकला, हलक्या हाताने टाकत असताना पाण्यावरती पिच केला आणि तदनंतर चेंडू आपण पाहतोय निखिलच्या खांद्याच्या लेवलून इकडून मात्र कैवल्य पाटील विकीच्या हातामध्ये त्याच्या दस्तान्यामध्ये जाऊन विसावत असताना पाहायला मिळतोय. डॉट आला, डॉट आलाय हा चेंडू. इकडे मात्र आपण पाहतोय आतापर्यंत या षटकातील चेंडूंची सांगता आपण जर पाहिली ना तर चार चेंडू संपलेत, उर्वरित दोन चेंडू अजूनही येणं बाकी आहेत आणि धावफलकाचा आलेख आपण पाहिला तर पंचेचाळीस धावा धावफलकावरती. याही वेळेला टॅप केलाय चेंडूला, आपण पाहतोय खेळपट्टीवरती टॅप करत असताना खेळलं जरूर, अगदी बॅटच्या खालच्या इनर एजला चेंडू लागला, त्यानंतर खेळपट्टीवरती टॅप झाला, परंतु कोणतीही धाव घेण्याची धाव घेतली गेलेली नाहीये, कारण निखिलवरती स्वतःवरती आत्मविश्वास आहे आणि तो मोठा फटका मारू शकतो. इथे मात्र अक्षयला त्याने सांगितलं आणि अक्षयने सुद्धा सांगितलं की शेवटचा चेंडू तूच खेळ. मारलाय याही वेळेला ऑन साइड वरती हवेत खेळलाय, अगदी पुन्हा एकदा चेंडू जाईल सरळ सीमारेषेच्या नजदीक. दोन धावा, इतका मोठा फटका मारून सुद्धा मिळाल्यात फक्त दोन. आणि आता निखिल सुद्धा नाराज आहे कारण चांगला फटका मारून सुद्धा इकडे दोनच मिळाल्यात. तीन षटकं संपली, सत्तेचाळीस धावा धावफलकावरती, अठ्ठेचाळीस धावसंख्येचं लक्ष इकडे मात्र उभं केलंय. आता यापुढील होणारा सामना त्याची आपण नाणेफेकी करणार आहोत आणि नाणेफेकी करण्यासाठी या बालयुवक पेझारी आणि जय मल्हार अलिबाग दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती करतोय आपण लवकरात लवकर नाणेफेकी करण्यासाठी या. बालयुवक पेझारी संघाचा कर्णधार आपल्याला विनंती करतोय आपण सुद्धा या समोरचा कर्णधार इकडे उपस्थित आहे. बालयुवक पेझारी संघ आपला कर्णधार पाठवा.
अठ्ठेचाळीस.
सत्तेचाळीस धावा धावफलकावरती लागल्यात, अठ्ठेचाळीस धावसंख्येचं लक्ष आहे. तर आपण पाहतोय लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या, अजूनही खूप सारे सामने आपल्याला खेळवायचे आहेत, त्यामुळे विनंती करतोय.
तर आपण पाहतोय या इथे या स्पर्धेसाठी लाईव्ह टेलिकास्ट आपण जरूर केले, परंतु त्या लाईव्ह टेलिकास्टसाठी सुद्धा सुविधा आमच्यापर्यंत पोहोचवले, जी वायफायची सुविधा आमच्यापर्यंत पोहोचवले आणि त्या वायफायचे सर्वे सर्वा अर्थातच केबल नेटचे सर्वे सर्वा, केबलचे सर्वे सर्वा अर्थातच आविष्कार सन्माननीय आविष्कार ठोंबरे हे इकडे आलेले आहेत. त्यांना सुद्धा विनंती करतोय आपण सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा.
हे पेजारे आणि अलिबागची होती ना शेव- अं, हे?
तर आपण पाहतोय सलामीची जोडी मैदानावरती दाखल झाली आहे. एका बाजूला कैवल्य पाटील विकी तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय अजिंक्य वैते.
अमित दादा नाईक मित्रमंडळ.
आपण पाहतोय या स्पर्धेसाठी स्वर्गीय आद्य नाईक प्रतिष्ठान आणि
स्वर्गीय नको बोलू, स्वर्गीय
तर आपण पाहतोय या स्पर्धेसाठी आपण जर पाहिलं तर आद्य नाईक प्रतिष्ठान आणि अमित दादा नाईक मित्रमंडळ यांच्या माध्यमातून रोख रक्कम पाच हजार रुपयाची देणगी या स्पर्धेसाठी लाभलेली आहे. तर मी या अमित दादांचं सतत ऋणी आहे, आभारी आहे. आपण पाहतो इकडे स्पर्धेला मात्र नक्की कालच्या दिवसामध्ये सुरुवात झाली होती. आजचा हा फायनलचा दिवस आपण पाहतोय, त्याच्यामधील दुसऱ्या फेरीचा सामना एका बाजूला Uv Sports Vagheshwar Vaghran तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय साई झिराड. हा सामना मैदानावरती रंगलाय. सलामीची जोडी मैदानावरती दाखल झाली आहे. स्ट्राईक एंडवरती ज्याने आपण जर पाहिलं तर अलिबाग टेनिस क्रिकेटमध्ये आपलं नाव लौकिक मोठं केलं होतं, भल्या भल्या गोल गोलंदाजांना ज्याने घाट घाट का पाणी पाजलंय असं कैवल्य पाटील विकी मैदानावरती सज्ज आहे. पहिलाच बॉल यावेळी आदर्श पाटील यांचा बुचका टाकणारा पाहायला मिळालाय कैवल्य पाटील यांच्यासाठी, कारण अगदी गोल्डन स्पॉट वरती हाताळल्यानंतर अनएक्सेप्टेड बाउन्स आणि त्याच्या सहित आपण पाहतोय ही एक धाव धाव फलकावरती लागते.
हलक्या हाताने फटका खेळलाय, लेग ग्लान्स करत असताना ही सिंगल धावफलकावरती आणखीन जोडली जाईल. दोन धावा धावफलकावरती, अठ्ठेचाळीस ची गरज असताना इकडे आपण पाहतोय धावा मात्र आतापर्यंत दोन आल्यात.
अठ्ठेचाळीस ना, अठ्ठेचाळीसला गोल कर.
अठ्ठेचाळीस धावा बनवायच्या आहेत. यावेळी आपण पाहतोय फुलर लेन पद्धतीचा चेंडू त्याला खोदून काढलाय, अगदी बॉटम हँडच्या साहाय्याने इकडे खेळलं आणि एकेरी धाव धावफलकावरती अजून जोडली गेली. दोन चेंडू मागे आतापर्यंत तीन धावा धावफलकावरती लागल्यात. संघाची धावसंख्या अर्थातच साई झिराड संघाची धावसंख्या तीन धावा धावफलकावरती. षटक क्रमांक पहिलं आदर्श पाटील आद्या इकडे मात्र हे षटक हाताळतोय. पहिल्या षटकासाठी त्याला पाचारण केलंय आणि आतापर्यंत आपण पाहतोय तीन धावा त्याने खर्च केल्यात आपल्या गोलंदाजीवरती. यावेळचा आखूड टप्प्याचा चेंडू आडवा बॅटने पूल केलाय, क्षेत्ररक्षक तिकडे तैनात आहेत. एक धाव कंप्लीट झाली आहे, थोडीशी फंबल इकडे मात्र रूपम म्हात्रे यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि जोपर्यंत चेंडू फेकला जाईल तद्वरती एकच धाव इकडे आपण पाहतोय धावफलकावरती लागते. एकेरी धावेनंतर संघाची धावसंख्या चार धावा धावफलकावरती लागल्या. तीन चेंडूंचा खेळ संपलाय आणि माफ करा चार चेंडूंचा खेळ संपलाय आणि धावफलकावरती आपण पाहतोय चार धावा धावफलकावरती लागल्यात. यावेळचा चेंडू सोडून दिला कारण बराचसा डोक्यावरतून जाणारा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. व्हाईट प्लस वन अशा दोन धावा प्लस वन बाउन्सची वॉर्निंग आता गोलंदाजाला दिली जाते. अर्थातच धावफलकावरती धावा आपण पाहतोय लागल्यात त्या म्हणजे सहा. Six runs on a score card. यावेळी इकडे मात्र आपण जर पाहिलं तर या चेंडूला सोडून दिलं होतं, परंतु योग्य त्या दिशेवरतून जाणारा हा चेंडू इकडे मात्र सांगितले पंचांनी, त्यामुळे आता या चेंडूवरती कोणतीही धाव मिळणार नाहीये. पाच चेंडूंचा खेळ आपण पाहतोय इकडे संपला आणि पाच चेंडूंचा खेळ संपल्यानंतर सहा धावा धावफलकावरती लागल्यात. याही वेळेला आपण पाहतोय योग्य टप्प्यावरती चेंडू लेंथ बॉल हाताळला, पुन्हा एकदा बिहाइंड the wicket single प्राप्त झाली आणि या एकेरी धावेनंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय पुढे सरकली आहे. सात धावा धावफलकावरती, seven runs on score card, सात धावा धावफलकावरती, जिथे अठ्ठेचाळीस ची गरज होती आता सात लागल्यात, एक्केचाळीस ची अजूनही गरज आहे. बारा चेंडू विजयासाठी एक्केचाळीस धावा हे समीकरण आता शिल्लक राहिले, एक्केचाळीस बनवायच्या आहेत, अन्यथा मग या हा या स्पर्धेपासून हा प्रवास इकडे मात्र साई झिराड संघाचा थांबू शकतो. परंतु त्या धावांमध्ये अडचण कोण निर्माण करणारा असेल तर ते नाव आहे अजिंक्य वैते, ज्याने मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं ना तर अगदी क्लासिकल फलंदाजी केली होती. त्याला इकडे आता आपले जोहर दाखवावे लागतील, फलंदाजी तर करावी लागेल आणि त्याच्यासोबत षटकार चौकार इकडे मारावे सुद्धा लागतील. पहिलाच बॉल आडव्या हाताने गोलंदाजाला आडव्या हाताने घ्यायचं होतं, परंतु आता गोलंदाजाने फलंदाजाला आडव्या हाताने घेतलंय, त्यामुळे आपण जर पाहिलं तर पहिला चेंडू योग्य टप्प्यावरती टाकलाय आणि डॉट सुद्धा आलाय. येणारे आणखीनही आपण पाहतोय अकरा चेंडू बाकी आहेत आणि अकरा चेंडूंमागे एक्केचाळीस धावा. विचार केला तर सर्व काही शक्य होऊ शकतं, परंतु त्याच्यावरती स्वतःला ठाम इकडे मात्र उभं करावं लागेल आणि मोठे फटके मारावे सुद्धा लागतील. स्वतःची तत्परता किंबहुना I hand coordination स्वतःचा इकडे मात्र चांगलं राखावं लागेल.
ऑन साइड वरती मारत असताना समोर मारला, वाईडिश लॉंग ऑन वरती अलंकार आहेत, जिथे आपण पाहतोय क्षेत्ररक्षक करत क्षेत्ररक्षण करत असताना एक धाव इकडे मात्र खर्च झाली आहे आणि एकेरी धावेनंतर संघाची धावसंख्या आठ धावा धाव फलकावरती, eight runs on score card. दहा चेंडू आणि विजयासाठी चाळीस. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु याही वेळेला आपण पाहतोय बिहाइंड the wicket he single इकडे मात्र प्राप्त झाली आहे आणि एकेरी सिंगल नंतर संघाची धावसंख्या पुढे सरकते. धावफलकावरती धावा मात्र लागतात त्या म्हणजे नऊ, नाईन रन्स, नऊ धावा धावफलकावरती. यावेळचा ऑन साइड वरती फटका खेचलाय कैवल्य पाटील यांच्या बॅटमधून हा पहिला मोठा फटका, षटकार.
नऊ नाईन रन्स, नऊ धावा धावफलकावरती.
षटकाराच्या साह्याने संघाची धावसंख्या आपण पाहतोय पंधरा, फिफ्टीन रन्स, पंधरा धावा धावफलकावरती. षटक क्रमांक आपण पाहतोय पै-, दुसरं चालू आहे आणि दुसऱ्या षटकामध्ये आतापर्यंत आपण पाहतोय पंधरा धावा धावफलकावरती लागल्यात.
यावेळचा ऑन साइड वरती फटका खेचलाय कैवल्य पाटील यांच्या बॅट
आणखीन एक मारायचा होता, परंतु चेंडू इतका वेगवान होता की बॅट येण्या अगोदर चेंडू आपण पाहतोय बिहाइंड the wicket single देऊन चाललाय. एक धाव इकडे धावफलकावरती लागेल आणि या एकेरी धावेनंतर आपण पाहतोय आतापर्यंतचे पाच चेंडू इकडे मात्र संपलेत आणि सोळा धावा सुद्धा धावफलकावरती लागल्यात. Sixteen runs on score card, सोळा धावा धावफलकावरती. षटक क्रमांक हे चालू असताना दुसरं. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा हवेत खेळलाय, परंतु आता इकडे आपण पाहतोय पाहता पाहता चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर निघून गेला. षटकार आलाय. सांगता मात्र या षटकाराने षटकाची केली आहे, परंतु आता धावफलकाकडे थोडंसं आपण लक्ष टाकूया.
धावा धावफलकावरती. षटक क्रमांक हे चालू असताना दुसरं.
या षटकाराने बावीस धावा धावफलकावरती लागल्यात. अजूनही गरज आहे इकडे सव्वीस धावसंख्येची.
यावेळचा चेंडू पुन्हा एकदा हवेत खेळलाय, परंतु आता इकडे आपण पाहतोय पाहता पाहता चेंडू बाउंड्री.
येणारे सहा चेंडू आणि सव्वीस धावा अजूनही बनवायच्या आहेत. खूप मोठं आव्हान. पहिल्या षटकामध्ये सुद्धा एखादा मोठा स्ट्रोक इकडे येणं गरजेचं होतं, परंतु आदर्श पाटीलने ते करून दिलं नव्हतं. आता मात्र इकडे आपण जर पाहिलं तर निखिलवरती आक्रमण केले कैवल्य पाटील यांनी. आपण पाहतोय दोन मोठे फटके मारलेत, एक ऑन साइड वरती डीप मिड विकेट वरती आणि दुसरा फटका आपण पाहतोय स्वीपर कव्हर वरती मारत असताना तो षटकार जमावला होता. परंतु आता सुद्धा हे थोडंसं चिंतेचं सावट होऊ शकतं, कारण आपण पाहतोय खेळपट्टीवरती थोडंसं पाणी साचलं टाकलं जात आहे आणि याचीच मुभा आता गोलंदाजाला मिळेल. जेव्हा पाण्यावरती चेंडू पडलाय त्या त्यावेळी फलंदाजांना कठीण परिस्थिती आली आहे, परंतु हेही विसरून चालावं लागेल की एखाद्या फलंदाजाला पाण्यावरतीच फलंदाजी करण्यासाठी खूप आवडतं आणि वेगाने येणारे चेंडू तितकेसे बॅटवरती येतात. निखिल धुमाळ गोलंदाजी मार्कवरती आला. निखिल धुमाळ येतोय. षटक क्रमांक आपण पाहतोय तिसरं आणि अंतिम गेलू घेऊन सहा चेंडू सव्वीस धावसंख्येची गरज. यावेळी मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू आपण पाहतोय घोषित क्षेत्रात चाललाय. एक सिंगल मिळते. येणारे पाच चेंडू पंचवीस धावा हे समीकरण आता इकडे शिल्लक राहिले. पाच चेंडू पंचवीस धावा.
एकोणीस जाम लांब आहे रे.
यावेळचा चेंडू पुन्हा एकदा ब्लाइंड स्ट्रोक खेळला गेला. एक सिंगल इकडे मात्र धावफलकावरती लागेल. आता येणारे चार चेंडू मोठे फटके, अर्थातच चार षटकार इकडे मात्र मारावे लागतील कैवल्य यांना, कारण चोवीस धावसंख्येची अजूनही गरज आहे. बावीस माफ करा चोवीस धावा धावफलकावरती लागल्यात. विजयासाठी येणारे चार चेंडू चोवीस धावसंख्येची गरज. मारण्याचा प्रयत्न इकडे मात्र आपण पाहतोय, बॅटवरती तितकासा प्रॉपर आलेला नाही आहे. अजूनही तीन चेंडू चोवीस धावा. आणखीन एक सिंगल. आता मात्र हा सामना पूर्णपणे दूर चाललाय. येणारे दोन चेंडू बाकी आणि विजयासाठी आपण पाहतोय गरज आहे आता तेवीस धावसंख्येची. दोन चेंडू आणि तेवीस. या बेल्टचा पूल केला चेंडू आपण पाहतोय एका टप्प्याने बाउंड्री लाईनच्या बाहेर जरूर जाईल, चौकार मिळेल, परंतु आता हे फटके पहिल्या षटकापासून येणं खूप गरजेचं होतं, जिथे नाणेफेकून प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि ज्या धावा खर्च केल्या त्या धावा आता मात्र बनवत असताना नाकामी इकडे मात्र पाहायला मिळाले.
या बेल्टचा पूल केलाय.
शेवटचा चेंडू या सत्रातील आणि शेवटच्या चेंडूवरती आपण पाहतोय हा षटकार इकडे मारलाय आणि छोट्याशा धावसंख्येच्या फरकाने हा सामना आपण पाहतोय. इकडे Uv Sports Vaghran हा संघ जिंकतोय.
बनवत असताना नाकामी इकडे मात्र पाहायला मिळाले.
Well played and hard luck Sai Zirad.
शेवटचा चेंडू या सत्रातील आणि शेवटच्या चेंडूवरती आपण पाहतोय हा षटकार इकडे मारलाय आणि.
तर पुन्हा एकदा या सामन्यातील सामनावीर नो डाऊट, ज्याने फलंदाजी करत असताना तेहतीस धावसंख्येची खेळी केली, निखिल पाटील जाड्या ठरतोय या सामन्यातील सामनावीर. तर यापुढील होणारा पुढचा सामना आपण पाहतोय. एका बाजूला जय मल्हार अलिबाग तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे बाल युवक पेझारी. नाणेफेकी जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलंय पेझारी संघाने आणि फलंदाजीला आमंत्रित केले ते म्हणजे जय मल्हार अलिबाग संघाला.